काकू, आज काय स्पेशल?
काकू, आज काय स्पेशल?
पापलेट पण आहे आणि सुरमई पण आहे. तुम्ही मला काय खाणार ते?
बापरे,
मला तर पापलेट खायचंय.
मला सुरमई खायची.
आवरी मोठी सुरमई खाऊन तुझ्या डोक्याला शॉट नाही लागणार?
<laughs> मला सुरमई खायची. काकू काकू सुरमई,
मला पापलेट खायचं.
दोघांचा पण नाही. लेडीज फर्स्ट.
सुरमई,
Paplet tandoori
paplet tandoori.
ये पापलेट.
मॅरिनेट मॅरिनेटची तयारी करून बरोबर.
आय ग,
मला दडपण आलं होतं आधी, <laughs> आता मला
तू ही रे
तुला जास्त चांगलं जमतं ठेचायला.
हेच
प्लीज.
अर्थात हे तुला शिकवते जरा ठेचायचं कसं. मला वानोळा घेऊन गेल्यासारखं वाटतं. हाय, हॅलो, नमस्कार. तर मी आणि अभिजित आम्ही आमच्या प्रमोशनची सुरुवात केलेली आहे. अर्थात लग्नाची सुरुवात आपण हळदीने करतो, तर आमच्या प्रमोशनची हळद आज लागलेली आहे नलिनी काकू सोबत.
ये
आणि तेही जिथे आम्ही सिनेमा शूट केला त्या अलिबाग मध्ये आम्ही प्रमोशनची सुरुवात करतोय, तेही मासा खाऊन. लाजवाब. तर आज आपण काय करणार आहोत ताई?
आज आपण पापलेट तंदुरी करणार आहोत.
आणि आम्ही करणार आहे की तुम्ही करणार आहे?
मी करीन आणि तुम्हाला खायला देईन.
मग ठीक आहे, तुम्ही करत असाल तर खायचं टेन्शन नाही, हा करणार असेल तर मग कसं खायचं?
चला मंडळी, सुरुवात करूया आपल्या रेसिपीला.
<laughs>
चला पण पापलेट कापूया.
यस.
ओ काकू थांबा थांबा, तुम्ही कशाला कापताय पापलेट? तिला खायचं ना, ती कापेल.
पण तिला येईल का कापताना?
बोलता येतं ना, मग कापताना पण येईल की. काप.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. घ्या सुरी आणि कापा.
माते
कापा कापा. नाईस.
सांगा यांना.
ओके,
काकू बोला.
या असा कापून माझ्या डोक्याला शाट लावशील, यांच्या पोटांची घाण कोण काढेल?
अच्छा, आतलं बाहेर काढायचंय, मग त्रास द्यायचा ना माशाला.
मग
हा करेल, हा करेल, करशील ना?
करेन मी.
ये काय फ्रेश आहे.
मग फ्रेशच असणार. तुमच्या Mumbai सारखा बर्फांचा नाही काय, आमच्या अलिबागचा आहे ताजा ताजा.
<laughs>
आता हिने कापीला आहे, आता तू धुवायचं तरी काम कर.
कर कर, तेवढं तरी काम कर.
बर.
मॅरिनेट मॅरिनेटची तयारी करून घेऊया.
सिरियल देखतेस काय ती? नवा तुझा दडपण आहे का तुझा समजला काय तुला?
आय ग,
मला दडपण आलं होतं आधी, आता मला
तू ही रे नीचे. डोका डोका
किती वर्ष झालं मासा खातोस? फक्त फ्राय खातोस का?
आणि डोकं काढून खातो आम्ही.
मी जास्त डोकंच खाते.
नाही, रश्श्यात रश्श्यातला पीस असतो ना डोक्याचा.
डायलॉग भारी झाला एकदम.
तुझ्यासाठी भारी मारला तो फक्त तुला.
व्हिडिओ मध्ये बघायला लागेल, सर्च करायला लागेल.
चला आता पापलेटचं मॅरिनेशन तयार करून घेऊया.
काय काय टाकायचं मॅरिनेशन मध्ये
सगळं तुलाच विचारायचंय, मला विचारू दे ना काकू काय काय टाकायचं.
विचार.
आता आपण आलं लसणाची पेस्ट करून घेऊया.
ओके.
आलं आणि लसूण, लसूण लसूण खायला यांची दोघांची बसून. आता का मिक्स सगळा करू? आता तुम्ही ठेचा हे घ्या.
अरे बाप, अरे बापरे,
दोघ जण दोघ जण दोघ जण.
ठेच ठेच, तुला जास्त चांगलं जमतंय ठेच.
हेच <laughs> अर्थात हे तुला शिकवते जरा ठेचायचं कसं.
प्लीज कधी
बास या पुणेकरांना ठेचायला जमतच.
बरोबर ना, असं स्टाईल माझा स्टान्स बरोबर आहे की नाही?
हा हा
करेक्ट आहे, करेक्ट आहे. On a very serious note,
अरे म्हणजे काय, आता नलिनी काकूंचा आशीर्वाद घेतलाच आहे मी, आता उद्यापासून सुरुवातच करतो याच घरी.
बास बास बास. एक खूप प्रोफेशनल टच आहे तुझ्या कुटण्याला.
Yes yes, Style तर आहेच.
wow.
<laughs>
तर आता छान अभिनय कुटून दिलेले आहे आलं लसूण पेस्ट. आणि आता पुढे काय करायचंय काकू?
आता आपण ह्याला आलं लसूण पेस्ट लावून घेऊया.
ओके, त्याच्यात मसाले नाही मिक्स करायचे आता?
सगळं करायचं आहे.
अच्छा, आधी फक्त पेस्ट लावायचे.
हा, अगोदर मीठ लावायचं आहे, नंतर पेस्ट लावायची आहे, नंतर हळद लावायची आहे आणि मग नंतर आपला मसाला लावायचा आहे.
अच्छा, बर बर. हा
आता आपण आलं लसूण पेस्ट लावून घेऊया.
हा,
द्या तिला थोडंसं.
नको नको.
अगोदर तयार तर होऊ दे, नंतर का.
<laughs> पण पापलेट माझा फेवरेट मासा आहे. आणि आता the ingredient येणार आहे ज्याच्याने खरी चव येणार आहे, जो आहे
आता चवीची चिंता कशाला आहे ना, आपल्या नलिनी काकूंचा घरगुती मसाला.
बस एवढंच, अजून काही टाकायचंय?
आता कोकम मागल, कोकणात आल्यावर कोकम नको मग.
पाहिजे पाहिजे.
चला आता मॅरिनेट करून झालं आपला. आता ही सली आहे ना, ती याच्यात टाकायची.
हा,
आता ती तू टाकशील,
ओहो,
चुकल्यावर मार पडेल हो पण.
मार नाही, मी बरोबर.
हा
कन्व्हिक्शन आहे काकूंचा, इतका आवडता हिरो आहे ना, अजिबात कन्व्हिक्शन नाही या वाक्यात. <laughs>
चला आता आपण आगीवर तंदूरी करून घेऊया. हा
Yes, go for it.
Wow, आत्ता या माशाला बघून जसं होत आहे ना तसंच तुम्हाला सिनेमा बघतानाही होणार आहे. लग्नाचा शॉट ज्याच्यामध्ये पळून आलेला नवरा हा असतो आणि भाग के आई हुई दुल्हनिया अर्थात पळून आलेली नवरी मी असते. आणि आम्ही खूप भांडतोय सिनेमात, जे तुम्ही बघता एपिसोडच्या सुरुवातीपासून, पण त्याच्यातनं तुम्हाला त्रास नाही होणार आहे, तुमची एंटरटेनमेंटच होणार आहे. रादर तुम्हाला असं वाह क्या बात असं होणार आहे, जसं आम्हाला आत्ता या माशाकडे बघून होतंय. हा पापलेट होईपर्यंत आपण डान्स बिन्स करूया का?
मग चला आपल्या koli गाण्यावर डान्स करूया.
हो चला, तुम्ही शिकवणार असाल तर आम्ही डान्स करू.
चला
चालेल, ठीक आहे.
चला.
शिकवा काकू.
बस बस,
बस बस बस.
आम्हाला भूक लागली आता नाचून नाचून.
हा, खूप भूक लागली आता,
ते
चालेल चला, आता आपलं पापलेट पण शिजलं असेल.
वाट बघताय ते.
हा मा माशाला विचारा त्याला, खा रेडी आहे का तो?
चला तुमच्यासाठी मस्तपैकी पापलेट तंदूरी लावते आता.
ये
चला आता तयार आपला तंदुरी पापलेट.
येस,
येस,
घ्या घ्या, खाऊन येते का कसं झालं ते.
खायचा.
चला रेडी.
अरे भाई,
सावकर सावकर.
अप्रतिम अप्रतिम. चटणी शिवाय खायचंय मला पहिला घास.
हा हा हा
प्लीज खा.
टेंडर. कमाल कमाल.
वाव, ओ हो हो, मला वानोळा घेऊन गेल्यासारखं वाटतं.
ओहो वाव. म्हणजे
वानोळा, वानोळा म्हणजे मुलगी लग्न झाल्यावर हा वाण देतात ना, की पहिल्यांदा जेव्हा माहेरी येते किंवा जेव्हा केव्हा सणासुदीला माहेरी येते तेव्हा तिला परत जाताना मुलीची आई असं खूप काय काय भरून देते.
वाण देतात ते वाण वाण. हा
तर तसं मला हा वानोळा वाटतोय. आमच्या आम्हा दोघांना <laughs> आम्हा दोघांना वानोळा दिला जातोय इथे असं वाटतं.
वानोळा वानोळा.
येस, सो हा एपिसोड इथे कन्क्लूड होतोय आणि अ, आम्हाला खूप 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 मोठं thank you म्हणायचं आहे ताई तुम्हाला की <laughs> तुम्ही आम्हाला तुमच्या छोट्याशा किचनचा भाग बनवलात आणि एवढा सुपर मासा खाऊ घातलात आणि बनवायलाही शिकवलात.
धन्यवाद.
त्याचबरोबर लग्नाचा शॉट हा सिनेमा बघायला विसरू नका सहा फेब्रुवारी पासून तुमच्या जवळच्या चित्रपट गृहात. आणि अर्थात जाता जाता पुन्हा सांगेन, लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, कारण पुढचे एपिसोड जे आधीचे एपिसोड सगळेच भारी एपिसोड आहेत.
सहा फेब्रुवारी.
लग्नाचा शॉट.
ये!